मी आहे राधिका आणि राधिकास किचनमध्ये मी आज घेऊन आले आहे एकदम सिंपल लहान मुलांच्या आवडीची वांग्याची भाजी. चला तर मग लहान मुलांसाठी स्पेशल अशी आज आपण करणार आहे वांग्याची रस्सा भाजी. नमस्कार सर्वांना, राधिकास किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिकास किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून राधिकास किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे रोज राधिका तुमच्यासाठी स्पेशल नवीन कुठली डिश घेऊन येते हे तुम्हाला लगेच समजेल. तर पहा, इथे मी मोठी 3 वांगी घेतली होती, एकदम बारीक कट करून घेतले आहेत जशी मला पाहिजे त्या साईजमध्ये. आणखीन इथे मी ती पाण्यामध्ये भिजवून ठेवली आहेत. तिथे मी एक कांदा घेतला आहे बारीक कट करून, तिथे 2 ते 3 चम्मच शेंगदाण्याचं कूट आणि तिथे 2 चम्मच तूप घेतलं आहे. मी लहान मुलांसाठी जास्त तेलाचा वापर नाही करत, इथे मी तुपाचा वापर करते. इथे मी कढीपत्ता घेतला आहे, गरजेनुसार जिरे, गरजेनुसार हळद, तिथे मी थोडासा राधिकास किचनचा गरम मसाला घेतला आहे आणि चवीनुसार मीठ. चला तर मग लगेचच कृतीला सुरुवात करूया. तर आता आपण गॅस ऑन करून घेत आहे. इथे मी गॅसची फ्लेम हाय केली आहे. तर इथे पहा, कढई गरम झाले आहे आणि याच्यामध्ये मी तूप घालून घेत आहे. आता तूप व्यवस्थित वितळलं आहे. आता याच्यामध्ये जिरे घालून घेत आहे. तुपाला लगेचच फेस येतो. कढीपत्ता, आणि कांदा. आता गॅसची फ्लेम इथे मी मीडियम करते आणि व्यवस्थित कांदा मिक्स करून घेते. जे वाटीमध्ये शिल्लक राहिलं होतं ते थोडं तूप. आता इथे मी जे आपण वांग पाण्यामध्ये ठेवलं होतं त्याच्यातलं पाणी काढून घेत आहे मी तोवर.
आता पहा, कांदा छान असा परतला गेला आहे. आता ह्याच्यामध्ये जे वांग कट केलं होतं ते घालून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी ह्याच्याच मध्ये मीठ घालून घेत आहे आणि आता हे मीठ हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे गॅसची फ्लेम मी मीडियम केली आहे आणि आता ह्याच्यावरती मी झाकण ठेवून घेत आहे. इथे झाकण मला मी 7 ते 8 मिनिटं ठेवणार आहे आणि लो फ्लेमवरती ह्याला व्यवस्थित. तर पहा, इथे आपण 5 ते 6 मिनिटांनी बघणार आहे. वांग शिजायला खूपच हलकं असतं. आता अजून इथे मी लो फ्लेमलाच अजून एकदा मी वाफवून घेणार आहे वांग. अजून मी 5 ते 6 मिनिटांसाठी सेम प्रोसेसनी असंच वाफवून घेणार आहे. तर आता पहा, इथे 5 ते 6 मिनिटं झाले आहेत आणि किती छान वाफललं आहे पहा. बघा किती छान झालं आहे. हे पूर्ण असं वाफून निघलं आहे. आता इथे याच्यामध्ये हळद घालून घेत आहे मी, आणखीन तेही व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघा, आणखीन इथे मी 5 मिनिटांसाठी पुन्हा एकदा वाफवून घेणार आहे वांग. तर आता पहा इथे 5 मिनिटं झाले आहेत आणि आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. बघू शकता किती छान वांग शिजलं आहे वाफलूनच. पहा आता याच्याचमध्ये दाण्याचं कूट, आता हेही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता जर काही इथे मोठी माणसं खाणार असतील तर त्याने आताच इथे लाल तिखट मसाला आपला घरचा इथेच ॲड करायचा आणि पुन्हा थोडंसं 2 ते 3 चमच पाणी घालून एक वाफ काढून घ्यायची आणि भाकरीसोबत किंवा चपातीसोबत खाण्यासाठी अशी वांग्याची भाजी तयार असते. आता इथे मी गरम पाणी थोडंसं घालून घेणार आहे. इथे गरम पाण्याचा वापर करायचा आहे आपल्याला. इथे मी थोडंसं गरम पाणी ॲड करत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी इथे जो राधिकास किचनचा स्पेशल गरम मसाला आहे तो घालून घ्यायचा. आता इथे गॅसची फ्लेम मी मिडियम करत आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता इथे पुन्हा मी झाकण ठेवून एक उकळी काढून घेणार आहे. अगदी 5 ते 6 मिनिटच लागतात. तर पहा खूप छान अशी रस्सा भाजी आपली झाली आहे. इथे मी झाकण काढलं होतं, त्याची उकळी वरती आली होती म्हणून. तर पहा आता इथे वरून कोथिंबीर घालून खाण्यासाठी तयार आहे लहान मुलांच्या आवडीची वांग्याची भाजी. तर पहा किती छान अशी झाली आहे, सुगंधही खूप छान येत आहे. आता ही इंद्रायणी भातासोबत किंवा चपातीसोबत लहान मुलांना खायला द्या. खूप साऱ्या भाज्या खायची सवयही लावा लहान मुलांना.
माझ्या मुलांना खूप अशा भाज्या आवडतात, बऱ्याच भाज्या खातात माझी मुलं. तशाच खूप मुलांना सवय नसतात भाज्या खायच्या. तर पहा, तुम्हाला राधिकास किचनचे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. तसेच जर तुम्ही अजून राधिकास किचनला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन डिश पाहण्यासाठी.